एकदम नवीन आणि झटपट होणाऱ्या ट्रिकनी करूया आज पावभाजी.
मस्त झालं. गरम गरमागरम पावभाजी करून पहा, नक्कीच आवडेल. मी तर ताव मारणार आहे ह्याच्यावर.
नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ना पावभाजी बनवायची अगदी वेगळी अशी ट्रिक सांगणार आहे. या अगोदर आहे ना ही ट्रिक तुम्हाला कोणीही सांगितली नसेल, इतकी बेस्ट बेस्ट ही ट्रिक आहे. आणि या ट्रिकनी जर तुम्ही पावभाजी बनवली ना, जशी आपल्याला बाहेर मिळते ना सेम तशीच पावभाजी आपण घरच्या घरी बनवू शकतो. फक्त त्यामध्ये जे साहित्य मी वापरलेत ना त्या साहित्यानुसार तुम्ही जर बनवली ना तर तुमची पावभाजी अजिबात फेल जाणार नाही. आणि ही पावभाजी इतकी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे ना, एकदा जर तुम्ही ही पावभाजी घरी बनवली ना तर कोणाला विश्वास बसणार नाही की ही पावभाजी तुम्ही घरी बनवली. सगळ्यांना असं वाटेल की ही पावभाजी तुम्ही बाहेरून मागवली. रेसिपीला पटकन सुरुवात करूया. आणि हो, चॅनलवर जर नवीन आला असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर पटकन पावभाजीला सुरुवात करूया. इथं बाउलमध्ये मी शिमला मिरची, गाजर, वाटाणा घेतलेला आहे, बटाटा घेतलेला आहे आणि ह्या भाज्या आहेत ना कट करून बाउलमध्ये ठेवल्या होत्या, जेणेकरून भाज्या काळपट पडू नये. आता या सगळ्या भाज्या आहेत ना कुकरचं भांडं घेतले आणि यामध्ये घालून घेते. भाज्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं मी बीटाचे तुकडे घातलेले आहेत. आता माझ्याकडं वाळवलेला बीट होता तर मी काय करते ना, बीट नको त्या सीझनलाच मिळतो आणि पाहिजे त्या सीझनला मिळत नाही, म्हणून वाळवून मी स्टोअर करून ठेवते. दोन चमचे पावभाजी मसाला घातलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. यामध्ये आपल्याला एक स्लाइस करून टोमॅटो घालायचा आहे. ज्या पद्धतीने मी इथं आज पावभाजी दाखवणार आहे ना तर या पद्धतीने तुम्हाला अगोदर कोणीही दाखवली नसेल ना सांगितली नसेल, पण एकदा अशी पावभाजी तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि अशी पावभाजी जर तुम्ही खाल्ली ना, अगदी बाहेर पा जशी आपल्याला पावभाजी मिळते अगदी सेम तशीच पावभाजी लागते. टोमॅटो चांगला कट करून झालेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथं ना मी एक लादी पाव घेतलाय, लादी पाव घालून घेऊया. लीड लावायची आहे आणि आपल्याला हा कुकर ठेवायचा आहे गॅसवर. गॅसवर आपल्याला याच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्यात मीडियम हीटवर. इथं खलबत्ता घेतलेला आहे आणि इथं वीस ते पंचवीस लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि दोन मोठे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. हे आल्याचे तुकडे आणि हा क्रश करून घ्यायचा आहे आपल्याला. जर तुम्हाला असा क्रश नसेल घालायचा तर तुम्ही आल्या लसणाची पेस्ट सुद्धा घालू घालू शकता, पण असा क्रश घालून बघा एकदा. आता इथं बघा कुकरची वाफसुद्धा चांगली जिरलेली आहे आणि कुकर आता आपण ओपन करूया. पाव होता तो चांगला शिजले शिजून निघालाय आणि भाज्यासुद्धा आहे ना छान अशा शिजलेल्या आहेत. मॅशर घेतलाय, मॅशरने या भाज्या मॅश करून घ्यायच्यात आणि जशी आपल्याला बाहेर पावभाजीची कन्सिस्टन्सी मिळते ना सेम तशीच कन्सिस्टन्सी या भाजीला येते. आणि भाजीला आहे ना बघू शकताय कलरसुद्धा अगदी सुरेख आलेला आहे. आणि इथं मी बीट वाळकं घातलेलं आहे, जर तुम्हाला वल्लं बीट मिळालं ना ते घातलं ना तरी चालतं. आता भाज्या इथं सगळ्या मॅश करून घेतलेल्या आहेत आणि इथं बघा मी वाळकं बीट घातलं होतं ना त्याच्यामुळे थोडेसे वाळक्या बीटाचे चंक्स आलेले आहेत. भाजी पूर्ण मॅश करून घेतलेली आहे. इथं कढई ठेवलेली आहे, एक जाडबुडाची कढई आहे माझी ही आणि भाजीची क्वांटिटी जास्त असल्यामुळं मोठी कढई ठेवली आहे मी. दोन ते तीन चमचे शेंगदाणा तेल घातलेले आणि यामध्ये घालायचे आपल्याला बटर. तर बटर जर सुरुवातीला घातलं ना तर बटर जळायला सुरुवात होती आणि तसाच बटराचा आहे ना वास त्या भाजीला येत लागतो. इथं दीड चमचा मी जिरं घातलेलं आहे आणि हे जिरं चांगलं फुलू द्यायचं आहे. यामध्येच आपल्याला आहे ना दोन मोठे बारीक चिरलेले कांदा घालायचा आहे आणि हा कांदा आहे ना चांगला हलका ब्राऊन करून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चापणा काढून घ्यायचा आहे पण कांदा करपू द्यायचा नाहीये. कांदा चांगला असा भाजून झाला की यामध्ये घालायचे दीड चमचा आलं लसूण पेस्ट आणि ही पेस्ट आहे ना चांगली परतून घ्यायची आहे. खरं सांगते असा क्रश तुम्ही आहे ना पावभाजीला घालून बघा, खूप छान टेस्ट लागते यानी. आणि तुम्ही जर अशी पावभाजी मुलांसाठी किंवा पाहुण्यांसाठी जर बनवली ना तर तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि जर त्यांना तुम्ही असं सांगितलं की ही पावभाजी मी घरी बनवली तर त्यांनासुद्धा विश्वास बसणार नाही. आलं लसूणाचा कच्चेपणा काढून झालेला आहे. इथं दोन बारीक चिरलेले टोमॅटो घातलेले आहेत आणि हे टोमॅटो आहेत ना चांगले असे मऊसूद होण्यासाठी यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे काय होतं, टोमॅटो मऊ होतो आणि पटकन शिजला जातो. त्यासाठी यावर झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया. आता वाफ पूर्ण दोन मिनिटाची काढून घेतली आणि टोमॅटो बघू शकता छान असा मॅश झालेला आहे. भाजीमध्ये टोमॅटो चांगला मिसळून मिसळून गेला ना तर भाजी टेस्टी लागते एकदम. आता यामध्ये ना काही सुके मसाले घालूया. तर एक चमचा जिरे पूड घेतलेली, तर ही भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे आणि एक चमचा एक मोठा चमचा भरून मी धनेपूड घातलेली आहे. तर ही घरातलीच धनेपूड घातलेली आहे, बाहेर विकतची नाहीये. एक छोटा चमचा हळद घातलेली आहे आणि दोन मोठे चमचे बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेले, यानी पावभाजीला रंग चांगला येतो. हे सगळे मसाले मिक्स करून घेऊया आणि मसाले ना जळू नये त्यासाठी हे मसाले चांगले परतून घ्यायचेत. मसाले चांगले भाजले सुद्धा गेले पाहिजेत. यामध्ये तीन ते चार चमचे पावभाजी मसाला घातलेला आहे आणि हा मसाला सुद्धा चांगला परतून परतून घ्यायचा आहे. यातनं हलकंसं तेल सेपरेट व्हायला सुरुवात झाली की आपल्याला यामध्ये ज्या आपण भाज्या मॅश करून ठेवल्या होत्या त्या भाज्या यामध्ये ॲड करायच्या आहे. आणि कलर बघू शकताय, इतका सुरेख रंग आलेला आहे या भाजीला. भाजी चांगली मिक्स करून घ्यायची. जशी जशी ही भाजी मिक्स कराल ना तसा तसा याचा रंग चांगला डार्क होत जातो. आता भाजी बघा चांगली मिक्स करून घेतलेली आहे मी. आणि इथं मी दोन वाट्या कुकरच्या भांड्यामध्ये पाणी टाकलं आणि कुकर खंगळून यामध्ये पाणी ॲड केले. तर मला ही भाजीची कन्सिस्टन्सी थोडीशी जाडसर वाटली, तर मला थोडीशी हलकीशी पातळसर करायची होती, म्हणून मी दोन वाटे यामध्ये पाणी घातलेले आणि परत एकदा मिक्स करून घेतलेले. तर तुम्हाला पावभाजी अगदी पातळसर हवी असेल ना तर यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता, काही फरक पडणार नाही, पण टेस्ट जशी बाहेर आपल्याला मिळते ना सेम तशीच लागते. यावर झाकण ठेवायचे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढल्यानंतर बघू शकताय याला रंग किती छान आलेला आहे तो, आणि भाजी अजिबात तळ्याला सुद्धा चिकटली नाहीये. फक्त एक वाफ काढल्यामुळं या भाजीचा सुगंध खूप छान येतो. भाजी ही तर आपली तयार झालेली आहे. आता यावर आहे ना थोडीशी मस्त हिरवीगार ताजी ताजी कोथिंबीर घालून घेऊया. आणि कोथिंबीर घातल्यामुळे ना याचा फ्लेवर अजून छान वाढतो. यावरती एक बटरची स्लाइस घालणार आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण मला आवडतं म्हणून घातले. इथं एक तवा ठेवला आहे मी गरम करायला, त्यावर थोडंसं बटर घातलेलं आहे, पावभाजी मसाला घातलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये ना स्लाइस केलेला पाव घालायचा आहे. तर मुलांना माझ्या मसाला पाव आवडतो पावभाजीसोबत, जसं की आपल्याला बाहेर मिळतो. आणि बाहेरच्यासारखं थोडंसं मुलांना करून दिलं ना तर मुलं आवडीने सुद्धा खातात. तर तुम्ही या अगोदर अशी पावभाजी ट्राय केली आहे का, किंवा तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय? व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. त्याच्यामुळे ना ही ट्रिक सगळ्यांना कळली जाईल आणि ह्याच ट्रिकने आहे ना पावभाजी करायला त्यांनासुद्धा अगदी सोपी जाईल. आता इथं मी एक प्लेट घेतली, प्लेटमध्ये मसाला पाव ठेवलाय, कांदा ठेवलाय आणि थोडीशी कोथिंबीर आणि लिंबू ठेवलंय. यामध्ये बटर घालायचंय आणि मुलांना माझ्या आवडतं म्हणून मी इथं एक चीज स्लाइस घालून घेतलेली आहे. तर तुम्ही सुद्धा आहे ना मुलांना अशी चीज स्लाइस जर पावभाजी घालून दिली ना तर मुलं तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाहीत. तर तुम्ही सुद्धा अशी पावभाजी करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.